पवारांनीच अजित पवारांची जिरवली. लय रग्गील आहेत अजित पवारांचे मंत्री, म्हणजे असं मी नाही, लोक म्हणतायत. राहुल गांधींपासून तर सुनील केदार, न्यायालयाने शिक्षा सुनावली की यांचं सदस्यत्व अध्यक्षांनी काढून घेतलं. तर आता माणिकराव कोकाटे अजित पवारांचे मंत्री आहेत म्हणून सोडून द्यायचं की भाजप सोबत आहेत म्हणून सोडून द्यायचं? आजी आणि माजी दोन्ही कृषी मंत्री खुर्ची सोडायला रेडी नाहीयेत. इथेच जर पवार असते तर असंच घडलं असतं का? लोक म्हणतात पवारच अजित पवारांची जिरवतायत. हिसकावणं सोपं असतं, टिकवून ठेवणं त्यापेक्षा जास्त अवघड. नेमकं घडलंय का? अजित पवारांना झेपत नाही, क्लिअर कट दिसतंय. आजचे मुंडे किंवा कोकाटेंना वाचवून अजित पवार कोणता मोठा तीर मारत नाहीयेत. अजित पवार आता पक्षाचे अध्यक्ष, मंत्री, आमदारांचे सर्वे सर्वा आणि माझ्याकडे शरण मागितलेला मी मरण देत नसतो हे सेट करण्याच्या नादात राजकीय बालिशपणा करतायत का, हा प्रश्न आहे. तसं तर अजित पवार याला मी तिकीट दिलं, याला मी आमदार केलं, याला मी मंत्री केलं हे स्वतः सांगून स्वतःचं महत्त्व वाढवण्याचा प्रयत्न करतात. माणिकराव कोकाटे किंवा धनंजय मुंडे हे दोनच विषय नाहीत. तुमच्या पक्षातील पदाधिकाऱ्यांपासून तर कार्यकर्ते गरम डोक्याचे आहेत. आता वर दादा आहेत, सरकार आपलंय, या भानगडीत अजित पवार डॅमेज तर झालेतच, पण लय रग्गील अजित पवारांचे मंत्री आहेत. तारीख होती चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस. बँक घोटाळ्यात पाच वर्षाच्या कारावासाची शिक्षा झालेले काँग्रेसचे सावनेरचे आमदार व माजी मंत्री सुनील केदार यांचे विधानसभा सदस्यत्व रद्द करण्यात आलं. तर दोन हजार तेवीसला सुरतच्या कोर्टाने मानहानी प्रकरणात राहुल गांधींना दोन वर्षांची शिक्षा सुनावली. तर नंतर लोकसभा सदस्यांनी राहुल गांधींचे सदस्यत्व रद्द केलं. आता मंत्री माणिकराव कोकाटेंना कागदपत्र हेराफेरी प्रकरणात नाशिक कोर्टाकडून दोन वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली. आता अध्यक्ष असलेले राहुल नार्वेकर राजीनामा घेणार की कोर्टाचा न्यायनिवाडा कसा चुकला हे समजून सांगणार? म्हणजे ठाकरे पवार केसमध्ये आपण ते बघितलंय, कोर्टाची कुठं चूक झाली हे नार्वेकर सांगून आपला एक वेगळाच निर्णय देणार का हे पाहावं लागेल. अजित पवारांचा एक मंत्री म्हणतो माझ्यावरील आरोप सिद्ध होऊ द्या, तर दुसरा मंत्री म्हणतोय निर्णय चुकलाय तो दुरुस्त होऊ द्या. खुर्चीला चिकटलेले मंत्री आणि अजित पवारांची मंत्र्यांच्या मर्जी सुरू असलेली हाजी हाजी सांगते की फडणवीस हाताने त्यांच्या पदाचा आणि स्वतःचा कमीपणा करून घेतायत. हे काही टीव्ही शो नाहीये की तुम्ही तुमचे पहा, मी तर ऍक्टिंग प्रॉपर माझी करतोय. जेव्हा सत्तेतील मंत्री गुन्ह्यात अडकतात तेव्हा त्यांचे राजीनामा घेण्याचे काम मुख्यमंत्र्यांचे असते. तिथे पहले आप किंवा अजित पवारांनी निर्णय घ्यावा, त्यांना मोठेपणा द्यावा हे फडणवीसांच्या इमेजला न शोभणार आहे.
अनिल देशमुख यांच्यावर शंभर कोटींचे आरोप झाले, त्यांचा राजीनामा घेतला गेला. इथे सुरेश धसांनी तीनशे कोटींचे धनंजय मुंडेंवर आरोप केलेत, त्याचं काय? संजय राठोड वंजारीत त्यांच्यावर एका तरुणीच्या मृत्यूला कारणीभूत असल्याचे आरोप झाले, ठाकरेंनी त्यांचाही राजीनामा घेतला. इथे करुणा मुंडे त्याच वाटेवर आहेत, राजीनामा का घेतला जात नाही? कुठे आहेत तुमच्या चित्रा वाघ आणि कुठे आहेत किरीट सोमय्या आणि कुठे आहेत प्रवीण दरेकर? पवारच अजित पवारांची जिरवतात हे आता का म्हटलं जात आहे समजून घेऊयात. मला मुख्यमंत्री व्हायचंय म्हणणाऱ्या अजित पवारांना साधे मंत्री सांभाळता येईना हे शरद पवार शांत राहून दाखवून देत आहेत. पक्ष ओरबाडून घेणं सोपं आहे, पण पक्षाचं नेतृत्व सांभाळणं किती अवघड हे पवार शांत बसून दाखवून देत आहेत. अजित पवारांना शरद पवारांकडून जे स्थान हवं होतं तर न ते न देण्यामागे अजित पवारांची अपरिपक्वता हेच एक कारण होतं हे पवारांनी दाखवून दिलंय. आज धनंजय मुंडे, माणिकराव कोकाटे आणि मागे झालेली अजित पवारांच्या कार्यकर्त्याकडून एका व्यक्तीला मारहाण, या सगळ्या गोष्टी जर टाइमलाईनवरती घेतल्या गेल्या तर सरकारमध्ये राहून अजित पवार स्वतःच हसू करून घेताय आणि देवेंद्र फडणवीस गप्प बसून चालू द्या तुमचं ते चाललं हे बघताय, हे मुळात चुकीचं आहे. आणि त्यामुळे आत्ताच्या घडीला हे पाहणं सगळ्यात महत्त्वाचं आहे की देवेंद्र फडणवीस आता ऍक्शन घेतात की अजित पवारांची पूर्ण वाट लागत नाही त्यांच्या पक्षाची, तोपर्यंत शांत बसून राहतात. सध्याच्या घडीला शरद पवार काहीच करत नाहीये, त्यामुळे शरद पवारांचा उदो उदो करण्यात अर्थ नाही असं एक गट म्हणतोय, तर दुसरा गट म्हणतोय तिकडे प्रधानमंत्री असणाऱ्या नरेंद्र मोदींच्या खुर्चीला खुर्ची लावून शरद पवार बसलेत आणि तुम्ही म्हणतायत पवार काहीच करत नाहीत. ज्या संजय राऊतांनी शरद पवारांना खुर्ची पुढे केली होती त्यावरून हाजी हाजी करतायत असं म्हणणारे लोक आता ज्यावेळी नरेंद्र मोदी शरद पवारांचा हात धरून त्यांना पुढे आणतात, त्यांना पाणी देतात, हे काही वेगळे मेसेज नाहीयेत. असो, पण या सगळ्या गोष्टी सांगतायत की भाजप हायकमांड असो किंवा मग शरद पवार असो, यांच्यात कधीही जुळवलं जाऊ शकतं किंवा जुळवून घेतलं जाऊ शकतं. आता महत्त्वाचं हे आहे की अजित पवारांच्या नेतृत्वात सत्ता आलेली म्हणजे त्यांचे एक्केचाळीस आमदार निवडून आलेली ही पहिलीच टर्म आहे आणि त्यामुळे पाच वर्षाच्या कार्यकाळात जर अजित पवार स्वतःला सिद्ध करू शकले नाही तर पुढच्या वेळी अरोरा सारखी एजन्सी सुद्धा वाचू शकणार नाही असंही म्हटलं जातंय. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? सध्या अजित पवार आणि त्यांच्या मंत्र्यांना ज्या पद्धतीने घेराव घातलाय आणि त्या हँडल करणं अजित पवारांना जमत नाहीये, यावरून शरद पवारच अजित पवारांची कुठे ना कुठे जिरवतायत किंवा जिरवत असताना पाहतायत का? कमेंट करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.